चारा कसं पाडला पाऊस आला पाडला पाऊस झाला नाई खत ते शेणखत वापरेल त्याला त्याच्यामुळे वाढलं त्याच्यामुळे वाढलं ते माझी एवढा कापू का मग हा एवढं आहे ना ये बरोबर कापायचे आज म्हणजे आज तेवढे डोरायचे काम होऊन जाईल आज तुम्हाला काय काम आज मला कधी काम आहे थोडस बाहेर जायचं बाहेर गावात जातो आता बाहेर गावी जायचं गावाला गावात जायचं काय नाही बाहेर गावी जायचं का इड ना तर काम हा तू काय डोर कोण पाहिजे सरजी राव काय चाललंय काय नाही काय नाही राम काय नाही जुडी आज लय मोड मध्ये मस्त काय गप्पा गोष्टी चालले काही बरं लागेल नाही काही तसं नाही आता दोघ उभे तुम्हाला चांगलं वाटलं पाहिजे आम्हाला कुठे वाईट वाटत आहे आनंदाची गोष्ट आहे प्रपंचात एक विचारच पाहिजे नवरा बायको बर ना तर प्रपंच चालवतो तुम्ही कधी बाहेर राहत त्याच्यामुळे आज पण सगळं आमचं पाहिलं मला आनंद वाटला सगळं चालू राहत क्लिअर कट आमचं कसं आहे घरी असलं लय विचारे बाहेर गेला म्हणते लोक आहे पण आपलं त्याला काय माहिती आपल्या घरातलं काय नाही आज तुम्हाला एकत्र पाहिलं एकमेकाला काही काम करीत भाऊ जात्या बाहेर काम काम जावं लागत एकत्र दिसले नाही नाही काय नाही काय म्हणतो काय नाही आलो तुला काय नाही म्हणतो काय

अरे गिळा पाहा लागा नाही एवढं कापून घेते जण घर टाकून देत आज एक तर पावसाचं वातावरण आहे पाऊस येतो काय आता साऱ्याला दिसत पाणी पाणी होऊन जातं मग पण आता झालम्या ना एकदा घरी जाते गिळा बिळा घेऊन येते बाई यांच्याकडे चावी गेली आत का आता घर काय ना उघडायची माया कस डोक्यात नाही काय हे कुलूप लावून गेलो तर आपण यांच्याकडे चावी घ्या आता काय माया का डोक्या असे ना माया इथून पण ध्यान तर राहत नाही काही जाऊ आता एक काम करते शेरपत्रालाच कर। शेर का फोन कर बोलून घेते भेट हॅलो हा शेरपत्रा पुढे या जाऊ दिस आता ते का बरं बरं या ना मग इकडं नाही नाही काही नाही असा ये नाही ना घरी म्हणून तो फोन केला नाही तर मग तुम्हाला माहिती त्यानं फोन लावलेला आहे कस तर बघू त्याला अडचणीच काय गुतेल रात्री शिरप्याजवळ टायमासारखे फोन लाई हां या मग मी एकटे करी घरी हां चल

तुला लिहायला फासवलं लिहायला फासवला घरी बरोबर फोन करा त्याच्यामुळेच केला मी म्हंटल आज आहे ना कामचं फोन लावला का तुमच्या ला फोनला कधीच रेंज राहतो नाही कायच रेंज कमी का तुम्ही म्हणता म्हणून ते काय इमान मारिता काय करता काय म्हणते का। तुम्हाला घाबरत काय नाही घाबरत काय काढ तू तुकडं फुकड करते <laughs> हा मग तेच ना मी तुम्हाला फोन असं केला म्हणजे दरवेळेस लावते मी पण तुम्ही काय कर करता करता मग फोन आला का बाजूला नाही तुम्ही कामात ये नाही तुम्ही आज गावात ये पण आज कसं तुम्ही म्हणले मी शकता ते म्हणून बोल हा का ते जरा असते मी तुम्हाला बोलले अस मला माहिती म्हणून मी तुम्हाला बोलले काय कर खरच मला तुम्ही पण मग ते तुम्ही टाळी बोलत नाही मग जास्त एक नंबर खरंच मला तर तुमची गरज काम पडली तुम्हाला माहिती आता मानावर वयस्कर झाला म्हातारा झाला हा चांगलं जर सांगला ठोकायचं ते काय करते आज नाही उद्या उद्या नाही परवा ना? असंच चालू झाली सहा महिन्यातच त्याने काय हात लावलाच हा

नाही नाही घरीच तर मग इकडे सुरप चावी गेल आता काय म्हणजे ठोका पटाकणा मग लोक येते जाते तुमच्या डुप्लिकेट चावी आहे का नाही नाही चावीच नाही मग चावायची नाही तुम्ही मोड धरू तर नाही दार कोण मोड माझ्या संशय पण मग करते काय मग ठोकायचं

इथं दार लावली ती घर लावली बाथरूम मोकळाचे हो ना बाथरूम टोक आजच्या काय करणार बाथरूम टाकून मला माहिती चिरपूर आयड्या पोट देऊन आज तुला करतो मला खरंच खुश करा तुम्ही आज

आवाज तर ना मला माहिती तुम्ही कसे तुम्ही कसे माहिती नावाळ ठोका हलवाल करायचो दान करे ते दन दन दान ठोको एवढं आवाज जाईन कोल्हा तिथे ठोका ना पाच मध्ये एवढं ती मला जाऊन त्याच्यामुळे तुम्हाला बोललं का बरं हातात येत नाही

झाला का थांबन करतो माय नवऱ्याला जमत नाही म्हणून ठोकून घेऊ राहिले कधी थोडं सरकून ठोकायचं होतं अरे मस्त खाली सरकू सरकू ठोकले ना आता मा हातपुरा ना मा हात पुरण नाही घ्यायला घ्यायला वाढता वाढता हात पुराण मला त्याचं फायबर किती उंच येते हात होते बस म्हाताऱ्याचा तर हातच पुरत नव्हता म्हाताऱ्याचा म्हणून तुम्हाला बोलले ठाकर बरं मी काय होतो ओहीनी कस काय झालं ठोकायचं नाही बाहेर द्या ठोकत एक बाहेर द्या ठोकून म्हणजे कसं काही टांगे तर माणूस झाली बाहेर ठोकलं आपण काय ठोकलं आपल्याला माहिती ना लोक लोकांनी पाहिलं लोक काय लग झालं हे आहे पण हे आहे हातच परत नाही घुसतं कधी काय

एक दिवस या बरं जाऊन ठोक ना आवडला पण डॉक्टर तुला असं तुझ्या ठोकायचं मला आनंद आला मी पाहिलं ना पाहिलं असं डॉक्टर मला हे ठोकायचं तुम्ही काय म्हणे मक्का ठोकू का तो आण ना आवरा नाही का म्हणे मोटरची पिटी ठोकायची सांगितलं होतं का हा अरे मी म्हणलं म्हटलं तेच म्हणलं मग मका ठुक येते का बाथरूमच ठुकते असं जाव मला वाटलं तुम्ही असं काय म्हणाली मका चाल नाही झिकडे एवढी भारी जागा असतो मग त्या करती आता उद्या परतोनावर नक्शा का मग घरते ना झिग ठुकव अहो मी माहिती का ते कपडे टाकायच ती स्टॅन्ड नाही आता ते आणून ठेईल मला ते ठुकून नसल ठुकून ये चाल भागून ठुकवतो पूर्ण ठुकवतो म्हणजे मग तुला पत अडचणी येणार नाही तुम्हाला लागलं ना टाकेन मी मध्ये वागणार नाही तुला जर हिरब म्हणलं तर कमसे कम तुला कम पाचशे रुपये द्यायला लागते तीन ठाकायचे तीन का मग तीन नाही नाही मग चला पाचशे रुपये देईन मी हिरबर ठोकेल देऊन घेऊन पाचशे रुपये तो तुमच्या हत्यार घेऊन आपण मग आमच्याकडन मातर संगत राहतो मी हात्या कधी विसरत नाही हात्यार विसरणार अडचण मी चालतो हातर सगळं ठोकता आल हात न काय ना ठोकला हाताने तुझा हातर बर हात्यार कस का आपल्याला आवडला ना हात्यार हातर बाय हात्यार या हातीर बाय बसू